कंडिशन बघा, आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात देखील झालेली आहे आणि जसा जसा दिवस मावळेल तसे तसे अजूनही काळ्याकुट्ट ढगांची निर्मिती होऊन जालना असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी असेल, हे तुरळक भागांमध्ये आज चांगला पाऊस होईल. पण तुम्हाला सगळ्यांना जी चोवीस तारीख दिली आहे इथे सकाळपासून सूर्यदर्शन बंद होऊन रिमझिम ते चांगल्या पावसाची जी कंडिशन आहे चार पाच वाजेपर्यंत पूर्ण भागांमध्ये होणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी वाऱ्याच्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांना चिंता जर वाटत असेल तर ती चिंता करू नका. पिकांना वरदान अशा स्वरूपाचा पाणी आहे आणि सर्व भागांमध्ये हा पडणार आहे. याच्यामध्ये फायदा सर्वाधिक जास्त जो आहे तो नागपूरपासून, वाशिमपासून आणि हिंगोलीपासून खालच्या भागांना हा जास्त असेल. पण मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना हा पिकांना चार आठ दिवस पाणी द्यायचं काम पडणार नाही अशा परिस्थितीचा असणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात वारे जोराने आणि मध्यम स्वरूपाचा पन्नास टक्के व्याप्तीचा पाऊस असणार आहे. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर लातूरसह विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना कॅपॅसिटी काही ठिकाणी ऐंशी व्याप्तीची तर मराठवाड्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के व्याप्तीची आहे आणि खानदेशाला सलग सहा दिवस पावसाचे संकेत आहे. आता मराठवाड्याची कंडिशन अशी आहे, थोडक्यात जाणून घेऊयात. मराठवाड्यामध्ये चार दिवस हा पाऊस चालणार आहे. आज तेवीस तारखेला व्याप्ती पंचवीस ते चाळीसची राहील. उद्या डायरेक्टली ऐंशी टक्क्यावरती जाते, त्यानंतर परवाच्या दिवशी पुन्हा सत्तरवरती येते आणि सव्वीसपर्यंत या पावसाच्या सरी कोसळत राहणार आहे. त्यामुळे एखादा जरी भाग आजच्या उद्याच्या चोवीस जूनला घेण्यात राहिला तो पंचवीसला ॲडजस्ट होईल अशी कंडिशन आहे आणि सेम कंडिशन विदर्भाची आहे. सविस्तर माहिती आपण आपल्या लाईव्हमध्ये देणारच आहोत. तत्पूर्वी सगळ्यांना धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद सर.